गाडी बाजूला घेण्याच्या वादातून बिंदू चौकातील भोई गल्लीत वादावादी आणि त्यानंतर मारामारी झाली. दुसऱ्या गटातील न्यू स्टार मंडळाच्या तरुणांनी सशस्त्र हल्ला करत भोई गल्ली तरुण मंडळातील चौघांना गंभीर जखमी केलं. पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर असलेल्या या परिसरात वारंवार होत असलेल्या हल्ल्याच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या हल्ल्यानंतर वाहनांची तोडफोड देखील झाली. या प्रकरणी न्यू स्टार तरुण मंडळांच्या नऊ संशयितांविरोधात लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा नोंद झाला असून त्यापैकी एकाला अटक करण्यात आली आहे.
Kolhapur आतील बिंदू चौक परिसरात असलेल्या भोई गल्लीत गेल्या काही वर्षांपासून भोई गल्ली तरुण मंडळ आणि न्यू स्टार तरुण मंडळ यांच्यात वाद धुमसत आहे. सध्या फुलेवाडीत राहत असलेला निलेश यादव गुरुवारी रात्री भोई गल्लीत आला होता. गाडी बाजूला घेण्याच्या कारणावरून वादावादी होऊन निलेशला न्यू स्टार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केली. त्यानंतर या घटनेचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या सचिन मोरे, रोहन कांबळे, अक्षय पवार या तिघांनाही न्यू स्टार मंडळाच्या चाळीस ते पन्नास जणांनी सशस्त्र हल्ला करत मारहाण केली. त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. तसंच या गल्लीतील वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या हल्ल्यात जखमी झालेल्या चौघांना सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणी सकल हिंदू समाजाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारला. त्यानंतर काही वेळातच पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी त्यांना चर्चेसाठी बोलावलं. त्यानंतर रोहन कांबळे यांना दिलेल्या फिर्यादीनुसार फैजल पठाण, सलमान बागवान, साहिल शेख, अरीफ महात, अल्ताफ मनेर, मुबीन बागवान, अशफाक महात, अरबाज बागवान, सिराज महात या हल्लेखोरांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी अरबाज बागवान याला अटक करण्यात आली आहे. इतर संशयितांचा शोध सुरू आहे.